मित्रांनो, अंधारवाडीचा शंभू आज पाच महिन्यातून गटपास झालाय. बघूया, कारण अं, पाच महिन्याचा संघर्ष आणि आज गटपास. आता पाच महिने गटपास नव्हता, आज अं, गटपास झाला. पाच महिने कसं गेले हे तुमचं?
पाच महिने आम्ही त्याचे प्रॅक्टिस करण्यातच गेले आम्हाला पाच महिने. म्हणजे आम्ही कष्ट घेतलं पाच महिने की त्याला एका टांग्याला झोपला, म्हणजे एकटाच सिंगल टांग्याला झोपून त्याचं रोज चालवणे, पाच सहा किलोमीटर चालवणे, त्याचा रोज व्यायाम करत होतो आम्ही. परत त्याचं मालिश वगैरे गरम पाण्यानं धुणे. दोन तीन मैदानं आम्ही केली, पण आम्हाला काही पायरा चांगला भेटला नाही, त्यामुळे आमच्याकडनं दोन तीन मैदानं नियोजन काही नीट झालं नाही. तर आम्हाला रात्री अचानक वैभव मानेंचा फोन आला, त्यांनी म्हणले उद्या मैदान आहे, उद्या मैदानात आपल्याला जायचं आहे. मग आम्ही नियोजन केले मैदानाचे ना आलो. तर आज आल्यानंतर आम्ही दोन तीन गट दोन तीन गटात गाडी होती आमची, तिसऱ्या गटाला मग आम्ही काही पळवली नाही, आम्ही दुसऱ्या चिठ्ठीवर पळालो आणि आज आमचा बैल गटपास झाला.
आता काय होतंय, गट पास झाला, त्यांची अपेक्षा असती सेमी पास व्हावा. सेमी पास झाल्यानंतर त्या त्यांची अपेक्षा असते पहिल्या दोन नंबरात उतरावी गाडी. आज तुम्ही पाच महिने संघर्ष केलाय, म्हणजे बराच कालावधी आहे पाच महिने. म्हणजे कसं होतो, कारण जायचं मैदानात, गटाला हार व्हायची, नंतर घरी जायचं, भरपूर अं, मालकाची होते, कष्ट भरपूर असते आणि एवढे हार होऊन घरी जायचं.
म्हणजे आता आम्ही पाच म म्हणजे पाच महिने झाले आम्ही मैदान करत होतो, पण आम्हाला म्हणजे अक्षरशः आम्ही एक एक मैदानात रडलोय, कारण आम्हाला पायरा भेटला नाही चांगला, काय नाही असं. म्हणजे आम्ही लय हे केले पाच मै पाच महिने मैदान आम्ही एकदम म्हणजे अशी बिकट केली की आम्हाला पायराच चांगला भेटत नव्हता त्यावेळेस. आणि आत्ता आम्हाला चांगला पायरा भेटलाय तर आम्हाला आमचा म्हणजे आमचा आनंद आम्हाला हे होत नाही, मावत नाही आत्ताच्या याला.
हम्म.
म्हणजे वासरानं आमच्या गट काढलाय.
हम्म.
आत्ता सेमी पण झाली असती, पण पावसामुळे जरा थोडा प्रॉब्लेम झाल्यामुळे सेमीचा विषय झाला आत्ताचा.
बघा मित्रांनो, गट पास झालेला आहे, पण त्यांना आनंद गुलाल अं, घेतल्यागत झालाय. आता गुलाल झाला की एवढा आनंद होतो, आज तुम्हाला गट पास झाल्यानंतर आनंद आहे.
गट पास झाल्यानंतर आनंद म्हणजे आतापर्यंत आमचा बैल कधी एकदाच झाला होता गटपास आदतमध्ये, त्याच्यावर आत्ता झालाय. त्यामुळे काय गुलाल आम्हाला कितवा पण भेटला असता तरी एवढं काही नव्हतं, फक्त आम्ही गुलालासाठी इथं आलो होतो, तो आमचा आनंद आहे.
आता काय होतंय, जर अं, यश भेटत नसेल ना तर खचून जातो बैलगाडा मालक. आणि त्यात अं, तुम्ही नवीन आहे, युवा आहे, कुठंतरी हार होत असली तर अं, मन लागत नाही, वाटतं की बाबा ह्या नाद बंद करावा.
हो, म्हणजे आत्तापर्यंत आम्ही पाच महिने केलं, पण आम्हाला पाच महिन्यात या असं वाटत होतं की म्हणजे बैल विकावा, काय करावं, पैरं भेटत नसल्यामुळे. तरी पण आम्ही त्याचं कष्ट घेत राहिलो बैलाचे प्रामाणिकपणे. त्यामुळे त्यानं आम्हाला कष्टाचं आज म्हणजे तसं फळ दिलं की आज गट त्यानं काढला आणि तसं दोन तीन टांग्यानं गाडी आमची लागल्यामुळे आम्ही आपला आमचा आनंद आहे आता.
आता आज अं, दोन तीन टांग्यानं गाडी लागली. ह्याच्या आधी असं झालेलं कधी एवढ्या अंतराने गाडी लागली?
ह्याच्या आधी एकदाच फक्त आदतमध्ये ती गाडी लागली होती आमची, तेवढीच फक्त त्याच्या आत्ता लागली.
हम्म. हम्म.
आणि आम्ही घोड्यावर वगैरे त्याचे फेरे भरपूर काढले. वैभव मानेंचा मोठा घोडा आहे, त्या घोड्यावर चार पाच वेळा पळाल्यामुळे त्या घोड्यामुळे आमच्या बैलाला बेशी स्पीड आलेली आहे, त्यामुळे गट आज पास झालो आम्ही.
चार पाच अं, महिन्यात अं, बरेच अं, भाडं वगैरे बऱ्याच गोष्टी झाल्या असतील.
<coughs> हो, झाले ना भरपूर. चार पाच वर महिन्यात आम्ही तरी पाच सात आठ मैदानं केली, पण भाडं वगैरे आमच्याकडून जास्त गेलं. आम्ही पोरं पोरच करतो, त्यामुळं काय भाडं वगैरे सगळ्यांनी मिळून करायचं, गोळा मैदान करायचो आम्ही.
आता काय ह्या नादात असं काय भेटतं की बाबा केलाच पाहिजे हा नाद?
नादात काय हो, गुलालासाठी फक्त नाद आणि एक निस्वार्थ प्रेम बैलावर आहे ना आमचं, मित्रांचं आमच्या.
हम्म. हम्म.
म्हणजे आम्ही चार पाच जण पोरं आहेत आमचे आंधारवाडीतील, तेवढ्या त्यामुळं आम्ही आपलं एक तरी दावणीला ठेवायचा म्हणून केला हा नाद आपला असाच
हम्म. हम्म.
की.
पहिल्याच अं, घेतलेला आहे का ह्याच्या आधी पण झाली बैल?
नाही नाही, पहिलाच घेतलेला आहे आपण, त्यामुळे त्याच्यावर आपला जीव लागलेला आहे आमचा, त्यामुळे आम्ही आपलं ते जपला आहे आमच्यासाठी, आपला ठेवला आहे आमच्या शेडात.
हम्म. मग एवढ्या सगळ्या अडचणी येते ते तरी तुम्ही नाद करताय, कारण अं, तुमचं प्रेम दिसतंय नंदीवरचं. ह्यात कसं टिकायसाठी पुढं कसं कसं केलं पाहिजे, कारण अं, संघर्ष भरपूर आहे.
आता पैरं वगैरे चांगले भेटले की होऊन जाईल, म्हणजे चांगल्या पैऱ्यात पळाला की गुलाल वगैरे भेटून जाणार आपल्या बैलाला, त्यात काय एवढे नाही. म्हणजे बैल असं नाही की पळत नाही आपला, आता तर बघितलेलंच आहे. त्यामुळे चांगलं होण्यासाठी आम्ही चांगले प्रयत्न करू, चांगले पैरे करू आणि मग पुढे गुलाल करू आपण आपलं त्याच्या नावासाठी.
हम्म. हम्म. आता आज अं, हा पायरा भेटला, हा दोस्ती खातीर भेटला का?
<coughs> हो, दोस्ती खातीरच भेटला आपल्याला. म्हणजे त्यांच्या घोड्यासोबत आपण पळत होतो ना, तर त्या घोडेवाल्यांचंच वासरू आहे, त्यांनी आपल्या दोस्ती खातीर रात्री आम्हाला कॉल केला, अचानक मैदान ठरलं आमचं, मग आम्ही आलो मैदानात.
हम्म. मग ज्यावेळेस असं अपयश होत असते एवढ्या दिवस, त्यावेळेस बऱ्याच गोष्टी होत असतील की नाद सोडा वगैरे असं पण बोललं जात असेल की.
हो, नाद सोडा वगैरे बोलवतो, मित्र वगैरे म्हणजे बोलायचे नकोच आपल्याला हा नाद, म्हणजे यात काय उपयोग नाही आपला, म्हणजे बैल पळत नाही, असं नाही तसं नाही. पण त्यानं आज करून दावलं ते सिद्ध की मी संपलो नाही आणि संपणार पण नाही.
हम्म. हम्म.
चांगल्या पायऱ्यात पळाल्यावर गुलाल वगैरे होऊन जाईल आपला.
कुठल्या खांदी पळतोय तू?
दोन्ही खांदी फिट आहे बाहेरून, चारी खांदी फिट आहे बाहेरून.
हम्म. हम्म.
आतून बाहेरून चारी खांदी फिट आहे.
मग एवढा तुम्ही पब्लिकचा बैल तयार केलाय तर देखील तुम्हाला पायऱ्याला अडचण येते ते.
हो, पायऱ्याला आम्हाला अडचण येत होती, पण आता करू आम्ही चांगले पैरे अजून दोन तीन मैदानात.
आता काय होते, ह्या बैलगाडी क्षेत्राचा खेळ करायचं म्हणलं तर पैसा भरपूर लागतोय आणि पाठबळ लागतंय.
हो, तेवढं आहेच ना, पैसा वगैरे लागतोय या नादात. म्हणजे गाडी भाडं आलं, व वासराचं रत्तीप बित्तीप, परत आपण येणं जाणं म्हणा, कुठे काय गाडीवाल्यांचं ड्रायव्हर बघायला लागतो, त्या त्याचं पैसे द्यावे लागतात आपल्याला, सुट्टी मेकर बघावं लागतोय. त्यामुळं काय पैशाचं बी कमतरता आहे ना, आम्ही आपलं पोरं पोरं करतो, त्यामुळं काही विषय नाही.
आता मुलाखत बघितल्यावर पायरा वगैरे येईल. तुम्हाला मोबाईल नंबर सांग, कॉन्टॅक्ट नंबर.
त्र्याण्णव बावीस एकोणसाठ बावन्न सत्त्याण्णव.
पुन्हा एकदा सांग.
त्र्याण्णव बावीस एकोणसाठ बावन्न सत्त्याण्णव.
कोण करतं नियोजन पायऱ्याचं?
नियोजन आम्हीच असतो, भाऊ भाऊ आहे आम्ही चौघजण, चौघजणच असते आमच्या चौघात नियोजन असते. चार जण आहेत आमचे आपले, रामा धना वगैरे करण, आम्ही चौघच असतो बैलाकडे.
नक्की हा नाद करण्याचं काय अपेक्षा काय की ह्या नादात ह्या अपेक्षा आमच्या पूर्ण केल्या पाहिजेत त्यांना?
त्या नादात काय फक्त आपल्याला गुलालासाठी नावासाठी पळायचं आहे, बाकी काय त्याच्याकडून आपली अपेक्षा नाही की आम्हाला आपलं गुलाल फक्त भेटावेत आणि त्याचं नाव व्हावं मोठं, बाकी काय नाही आमची अपेक्षा त्याच्याकडून.
तर आपण शुभेच्छा करूया त्यांना की जसं त्यांची इच्छा आहे तो पूर्ण करेल. धन्यवाद.